वा.
ई स्वर्गे स्वर्गेरो सुख बळी भाऊ यात देखे न मळरो छ, हाई स्वर्ग छ.
हवनी. हव.
कोणी गई करण मेरे सज्जनो काही वर्णन करेलो छु म. आता रती महारथी सर्व भजन करी कोणी गई कर मेरे सज्जनो दिगंबर बापू महान कार्य करो छ.
हा. हवनी. कर्रोच.
तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार.
वा.
कारण दिगंबर बापू ही परोपकारी म्हणक्या छ.
हा. छनी.
कोण कळन चुकगो सातेरमाई काही आयो कोणी कोणी काही काहीतरी झाड लगावा, झाड रोप लगावा.
चुको. वा वा वा. हवा. झाड रोप लगावा, रोप. ये देखरी रोप कसे सुते जम.
वा वा कतराक जाग्यावरच बळी भाऊ
असे रोप, कोई तरुण रोप, कोई बुडे रोप, काही किडा लागे लुगे रोप.
बळी भाऊ दिगंबर बापून कळगो पुन्हा रूपी मनक्यार जन्मे जन्मे मळ्याळो कोणी पण हाई संधी छ, हाई वेळ छ आणि संधीर सोनो करला.
हा. कळगो. कोणी. छनी. हवा संधीर सोनो करला. करला करला.
कारण काहीतरी झाड लगावला.
लगावा.
कारण भजन केरो ध्यान देणे सांगलो.
हा.
हो पुन्हा पुन्हा चेरी जलम
ए
लगा जाओ याचो कलमारात
वाय.
पुन्हा पुन्हा छेडी जलम सेवालाल महाराज की. पुन्हा पुन्हा छेडी पुन्हा पुन्हा छेडी जलम
ए वा सारंगी.
पुन्हा पुन्हा छेडी जलम बिलू नायक लगायो कलमा
ए हा.
दिगंबर आयो जलमेना हाई भजन बोलू ना बेरो
वा वा वा. ए
पुन्हा पुन्हा छेडी ज बिलू नायक लगायो कलमा
ए हा हा.
हाई बाबू आयो जलमेना ये तेज बोलू भजन पुन्हा पुन्हा छेडी पुन्हा पुन्हा जन्मे नायक गॅरंटी छेनी
वा वा. ए छेनी सुख सोळा देखेन मळालो छेनी.
आत्राज आत्राज जन्म
ओ ई मनक्यार येवनी सेम श्रेष्ठ.
सेम श्रेष्ठ छ.
शेती ज्यादा भजन कीर्तन प्रवचन जर कळतो तो मनक्यार बळदेन भजन कळच काही वन कळच पण वन सांभळेर संधी छेनी.
वाह बळ कळच गई. पशु काय पाप पुण्य जाणती उत्तम मध्यम भोग भोगती.
हा.
कारण हमारे परमपूज्य आदरणीय हरिभक्तवर भीमा महाराज उमापूर तालुका गेवराई जिल्हा बीड ही
वा.
किरण किरण कतले गोरे
जिवाळाच मन क्या लगेच होते ती आत पिसा दे रोज एकावन्न रुपया हमारे भाऊ नाम काहीच, हाँ हमारे प्रभु आदरणीय हमारे नवनाथ भाऊ राठोड,
हम्म तार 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 गिराईक
किरण कतल
हाँ ये तेजेर ऊपर सन्मान आदर्श चहा पाणी अन्नदान काही कौतुक करे श्री वाच महाराज.
वा हम्म शनी महाराज
आणि आजी सौ रुपयावर भेट भेटीबद्दल धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. वा
हमारे प्रदीप राठ राठोड ये यूट्यूब चॅनल छ कोणी गई जगेम पूचा नाखो
शनी वा
Sant Bapu TV.
Sant Bapu TV शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी.
वा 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 गोमटी
अरे काही वर्णन करेवळ छु कारण वर्षावती एकावन्न रुपया भेटा भेटीबद्दल धन्यवाद.
हवनी धन्यवाद.
भिलू नायक लगायो कलम दिगाबर बापून लायो जलमेना ए तेजे पर बोलू भजन असो लगा जाओ तमाम कलम.
बा कलम हा वा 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 कलम हवनी
इच्छा तुका मन एक मरेनीची सरे अन उत्तमची उरी कीर्ती मागे येनच कस कीर्ती.
हा मागे येनच कच कीर्ती वारे बाबा हा
क्रम भजन केरो छ पुन्हा पुन्हा छेडी
ए
भीमा नायक लगायो कलमा
ए हा हा
सेवालाल लायो जलमेना हाई भजन किदो मालमा सेवालाल पुन्हा छेडी भीमा नायक लगायो कलमा
वा वा हा ए
सेवालाल लायो जलमेना हाई भजन किदो मालमा पुन्हा पुन्हा छेडी जल.
वा भाई वा हा
हा हमारे महाराज जन के लागे आ, की भजन करला पुन्हा पुन्हा अंगेर साला आया करा गॅरंटी छ काही.
हा केला गे करला छेनी ते कोणी
अरे मार काही तर भाग्याचं
कवडा भलो साहेब
मार भजनेम नंगारा बजाव छे मार भजन तम सांभळ कतराक भाग्यवान हेणो म भाग्यवान छे मारी याडी बाप पुण्यवान छ.
काही वन जागे महाराज वन जागेर काय महाराज पण वन जागेर काय करत वर काय काय नागर छुटरोज काही आपणे सोबत फुपाटेम भमळाय पी ए साहेब छ सारी रात जागच एक डंडा हला लकडी एक जी भुपकी देतो सारा तेर कमाई काळ
काही गरज छ जागे काही छुटरोच काही. वा पी ए साहेब छ वा <laughs> पण कळगो की से जागे पर रेवाळ छ फक्त हाई धन मोठो छ
कळगो
वा वा वा
छनी वा केला गो
हाई धन साते मायवाळो छ. जन जन के लागो किती करशील संसार नरदेह मातीला जाणार शेती वाडी बंगला गाडी धन दुसऱ्याच होणार, नरदेह मातीला जाणार.
जाणार होणार. हवनी.
कळन चुगो
कतराय गरीब श्रीमंत मरेद
करण ये पंक्ते मावगो हाई पंगत अस
ये पंक्ते हवनी नरदय धुडेम जाय वाला हनुसंत केरे.
वा
अब देखो नी मुंडे साहेब सरीक लोक मरे वत काही सोनेर घड्या लेगे काही प्रत्येक खापरच प्रत्येक गरीबेर धुवाडो हा
लेगे काही वा बळी भाऊ तुझ्या घरी आहे चांदीची पलंग तो जाग्यावरी राहणार.
का आबा चुगो कळो हा
माय बाप कळन चुगो पण कळीच आहे मनख्याना वत्रातीच कोणी परशुराम लगायो कलमा.
ए हा हा वा वा
आहा रामरायण लायो जलमेना ओरो नामेरो लागो कळजाय पुन्हा पुन्हा झेरी
वा वा ए लगावो
परशुराम लगायो कलमा
ए हा
रामरायण लायो जलमेना लो लागो ओरो कळ
वा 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 जोडी
परशुराम लगायो कलमा
ए हा
रामरायण लायो जलमेना पिळो लागो ओरो कळ.
बोल भाई बोल.
हो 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 हमारे मोतीराम जी महाराज हा नारायण खेड आत्रा जिवाळावर म्हणे याचा आत्रा खुशीचे देखून वर शरीर पण आसो डुलच है कोणी गई नामदेव कीर्तन करीन पुढे देव नाचे पांडुरंग.
वा नारायण हवनी शरीर मा डुलाच लोक केरे ढाबा परे पाटी पण वर ताकद दिटे काय महाराज.
और सौती एकवीस रुपया भेटा भेटीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
नाम नाम भुला भुला एकनाथजी चव्हाण रेवाळ
हाऊ हाऊ काम
हा बीड जिल्हा तालुका गेवराई ए एकशे एक रुपया भेटाव छे.
धन्यवाद.
स्वर्गीय दलपत नाईक जाधव राहणार लोहगड जिल्हा अकोला यांचे मातृतीर्थ चिरंजीव मधुकर दलपत जाधव एकशे एक रुपये भेट. धन्यवाद.
वा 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 वा
माणिक महाराज तयार हेर तेर नंतर.
करा ना हा
तबलार आवाज बढ़ायला लागा तबला वाले रो.
फुलाची लगायो कलमा
वा वा वा
हा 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 हा
वा वा
नायकेन लायो जल बेना
ए
शिकासेना किदो मालमा
लगावो आछो कलमारा पुन्हा पुन्हा छेनी जलम लगावो आछो कलमारा
तुलसी लगायो कलमा
ए
नायकेन लायो जलमेना शिकासेना किदो माला.
वा भाई वा. ये
लगावो आछो कलमारा पुन्हा पुन्हा छेनी जलम लगावो आछो कलमारा.
हा फुलसिंग लगायो कलम नायक साहेबेन लायो जलमीन शिक्षण किदो मालम.
कलम जन्मेना. वा
शिक्षण कोण मालम किदो बळी भाऊ?
नाईक साहेब.
उपकार सपकार कोणी काही शिकच शिक राज घडावच आम्हाला केन चले गे.
वा वा वा. हवनी हव चले गे
जर वर उपकार हेणो मेरे सज्जनो वर विचारेप चाला विचारेप नायकेर विचारेप चाला संतेर विचारेप चाला आणि याडी बापेर शब्देर पालन करा.
नायकेरो. वा वा वा. चला चला. हा सेवा करा करा वरून सेवा करा वरून जतन करा वरून विचार ध्याने प्रकारा.
वा वा.
कोणी काही बळी भाऊ?
हवनी
अरे रामराव बापूर कळस लागो कळस कत प्रत्येक बंजारा बावीस पर्यंत तांड हेणो
कळस कत प्रत्येक ये तांडेम रामराव बापूर कळस छेनी हानू कतीच छेनी छेनी आपणही कळस लागस.
सकाळी करे एक बापूर भजन गाऊचं ध्यान देणे सांभाळो.
हा
ए बापू रे बापू मारो ए बापू रे बापू मारो राम राव बापू
हम्म ए
अवतारी मुराती गाता देखू
वा
ए मुराती देखना पाणी आगी माई आवाजा
वा
ए सारी गोरबाई रोवा झारा
ए बाबू रे बाबू मारो नायक बाबू
ए अवतारी मुराती
कदम देखू
मुराती देखना पाणी
याकी माई आवाज
ए सारी गोर भाई रो
शरीरा
बाबू रे बाबू मारो राम राव
बाबू
अवतारी मुराती
कदम देखू
ए मुराती देखना पाणी
आखी माई आवाज
ए सारी गोर भाई रो. हा असो काही गण करून चले घणो.
वा
ए बापू रे बापू मारो राम राव बापू
वा
ए अवतारी मुराती काता देखू
वा वा वा. ये लोक
मुराती देखना पाणी आगी माई आवाजा ए सारी गोर बाई रोवा
आवाज वा रोवच
गल्ली गल्ली मन क्या मरगो तो कोई रोए नहीं मोतीराम महाराज.
देखो नी रुयर गंजी नाही गंजी पडी छे नी.
<laughs>
ये लोक शेवर सर्व आमेलेच.
वा कोणी काही करण काही कीर्ती करण चले गणो तार सर्व अकीर माई आवसू आवच कोणी काही कोण कर्तबदारी आज करू लागच करणी आज करू लागच
हा वा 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 हा चले ग आवच रे. वा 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 हवनी जन हनु जन हनु मंडप भरण लोक आवच आवच रे आवच आवा.
जन हनुमंड भरण लोक आवच कोणी काही ए बाबू रे बाबू मारो राम राव हो
बाबू ए अबादारी मुरादी कदम देखू
ए मुरादी देखना पाणी
आगी माई आवाज
ए सारी गोर बाई सेना चाले गो बाबू छोडना
हा
तारी आवाज याज आठवना
वा वा
आई पवरा ठालो लागा
ए बापू रे बापू मारो रामे रावे बापू
अवतारी मुरादी
कदम देखू
मुरादी देखना पाणी
आगी माई आवाज
ए सारी गोर भाई रो चले गो बापू सेना छोडना
ए हा हा हा
हा हा तारो आठवण यावाचा सेना आई पवरा ठालो लागा.
वा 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 ए बापू रे बापू मारो रामे रावे बापू ए अबादारी मुरादी कदम देखू
आ
हॅलो माणिक महाराज तयार हो माणिक महाराज.
वा वा
देखताणी आई माई आवाज
वा
ए सारी गोरा गाने रो.
आ सूरत से किरत बड़ी बिन पंखे उड़ जाए, सूरत तो चली जाए किरत कभी नहीं जाए. संत हसते जावच संत हसते जावच हसत हसते हसते जावच वो.
हसते वा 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 जावच री
कबीरा जब हम पैदा हुए
हॅलो
आवरे हा जग जग हसे.
हम रोए जग हसे, ऐसी कीर्ति कर चलो हम हसे जग रोए.
हा हा
आपले सारू कोईतरी डोळा माई असू व्हायचं आहे.
हम्म हम रोए जग हसे तम भजन बोले लोक सोये.
अब सोजाजन काही कर्या भा.
पण आपलं कीर्तन बी वसच महाराज चोवीस घंटा रो
अरे आनंदच
को काही जागे लोक कतराक तरी जागे दिदनेर खुटरोज कोणी.
बळी भाऊ वा.
हा
पण मार बंजारा भाई एक वात के जाऊ मग दी कडवार भजन समाय बाप
कनी महाराज क
हॅलो हॅलो महाराज.
शे मळ जाय तमे ना पण एक व्यसनेती बाजू हे जायो
चालू विषय ऊपर हमारे पी एस I Rajiv Govindrao Jadhav साहेब, बेदरी
चालो माणिक महाराज.
येरो आवाज वाढ ये तब जाटी ढोलकी वाले
तांडा, तालुका लातूर, ड्युटी, वो पाचशे एक रुपया अ, बहुमान दचा.
वाह,
खूप खूप धन्यवाद.
हमारे साहेब सामुदी खरोखर पाच पाचशे एक रुपया भेट दच.
वनूर सातोसात साहेबराव महाराज वनू सामुती एकावन्न रुपया. चंद्र राठोड जम.
महाराज जाधव सर, कालेन मग एक मन क्या हजार रुपये उसना दिनो, पंधरा दन वेगे उस शाप के दिनो बदल गो मन म- तू कोण दिनो मग पिसाच कोण द्याला गो उसना दे दाय पिसा मन क्या बदल जावचं, पण आज रात पिसा दे रे काही जीवालास महाराज.
हवनी हव हवनी महाराज कमाल छ તમાર જીવતી એટીએમ એ છે.
आ वेळ छे वेळ छे महाराज.
हा हा चालो. हेटे ती कोई रिक्वेस्ट करे छे बोलो ज्यादा करता नहीं. हा हा डबल छे नहीं वन्स फोर काही काय हिच काय बेसेट गच.
छेन छेन छेनी छेनी आबा देख्या ओवडी घरी.
तो ना हाक मारू सगुणा माओ
चालो माणिक महाराज हो.
अलिया गजराओ कलेमा
आये न कधारी गिवेळा हो.
हो रहे
सेवालाल महाराज बाया भाया बाया हो.
बाया भीमारो छोरा बाटारो घोरायो नगारा आए वा.
आओ सेवे देखा उठाच करो, उठात उठात जे जागृत कोण.
वाह.
सेवालाल महाराज की, रामराव बाबा की, दिगंबर बाबा की जय.
महाराज की जय जय जय.
सेवालाल, जय सेवालाल.